हॅलो फ्रेंड्स, आता मी इथे प्राऊचं मॉर्निंग रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि जस्ट प्राऊ उठलेली आहे आणि तिची झोप छान झाली की ती अशी फ्रेशमध्ये उठते आणि एकटीच खेळत असते. नंतर खेळून झाल्यावरती असं मम्मा मम्मा करत ती लगेच मम्माकडे येते. मग तिला मी असं हॉलमध्ये आणते आणि तिला पाणी पाजते. पहिलं पाणी पिताना प्राऊ खूप नाटक करते, म्हणून तिला असं स्पूननी पाणी पाजावं लागतं. त्यानंतर तिच्यासाठी मी इथे ब्रेकफास्टला ड्रायफ्रूटची खीर बनवलेली आहे. तिला सकाळी उठल्यावरती खूप भूक लागते, म्हणून मी तिला आंघोळ वगैरे नंतर घालते आणि ब्रेकफास्ट करून झाल्यानंतर तिला अशी सगळी खेळणी काढून देते. मग तिची तिची ती व्यवस्थित छान खेळत असते. तोपर्यंत मी माझं बाकीचं काम करून घेते. आता इथे पाहू शकता फ्रेंड्स तुम्ही, छान अशी मी रांगोळी काढलेली आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर इथे छान तिला आंघोळ घालून फ्रेश असं रेडी केलेलं आहे. आणि ही जे इथं बघा नाटक मॅडमचं कसं चालू आहे. तिचं हे मेकअप किट बघा किती छान आहे. त्या बॉक्समध्ये तिचे असे क्लच, असे छान बन आहेत. आणि हे झाल्यानंतर हे बघा किती छान आहे हे. आता लहान मुलांचं खूप छान असं मिळतं. इथे मी छान अशी देवपूजा केलेली आहे आणि देवपूजा करून झाल्यानंतर प्राऊ लगेच तिकडची फुलं सगळे काढते आणि पूर्ण असं पसारा करून ठेवते. तिचं हे रोजचं काम आहे. पूर्ण फुलं ती अशी तोडून ठेवते. तिची तिची ती एकटीच छान अशी खेळत असते. त्यानंतर तिला मी इथं आणलेलं आहे हॉलमध्ये आणि आता ती TV पाहत पाहत छान असा डान्स करत आहे. असं तिचं रोज सकाळी चालू असतं. छान तिची तिची व्यवस्थित एकटीच खेळत असते ती. आता ही ती टीव्हीत पाहत डान्स करत आहे. त्यानंतर इथे मी तिला मग खाली घेऊन गेले आहे. तिला थोडा वेळ मी खाली घेऊन जाते, तिला पण थोडं चेंज वाटतं. असं मस्तपैकी ती TV पाहत डान्स करत असते. आता इथे मी तिला खाली घेऊन चालले आहे. तुम्हाला कसा वाटला फ्रेंड्स आमचा हा minivlog? आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.